नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आवाज येत आहे का चेक करा. आवाज येत असेल तर चेक करून कमेंट करा. आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आजचा प्रश्नसंच भाग आहे 13वा. यापूर्वी आपण 12 भाग घेतले, ते पूर्ण पाहून घ्या तुम्ही. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर प्रश्न क्रमांक 1, ललितागिरी बौद्ध स्थळ कुठे आहे? ललितागिरी बौद्ध स्थळ कुठे आहे? पर्याय A Haryana, B Rajasthan, C Bihar, D Odisha. चला लवकरात लवकर उत्तर द्या. बाकी तर याचं उत्तर आहे ओडिशा. मावशी. हा, तर चला, ललितागिरी यालाच ललितागिरी असे सुद्धा म्हणतात. भारतातील ओडिशा राज्यातील एक प्रमुख बौद्ध संकुल आहे. कटक जिल्ह्यातील महांगा तहसीलमध्ये वसलेले आहे. ओडिशा राज्याची राजधानी भुवनेश्वर आहे ना, तिथून 90 किलोमीटर अंतरावर आहे. किती? ललितागिरी हे किती? 90 किलोमीटर अंतरावर आहे. आवाज येत आहे ना व्यवस्थित? तर लहान मुलांचा अभ्यास, यांनी उत्तर बरोबर दिले आहे, व्हेरी गुड.
प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी अल्केन्सचे सामान्य सूत्र कोणते? खालीलपैकी अल्केन्सचे सामान्य सूत्र कोणते? पर्याय आहेत A CnH2n + 1, 1, B C2nH2n, CnHn, CnH2n. चला लवकरात लवकर उत्तर द्या. खालीलपैकी अल्केनचे सामान्य सूत्र कोणते? कोणते आहे उत्तर? लवकरात लवकर उत्तर द्या. आवाज येत आहे ना? बरोबर. चला, तर याचं उत्तर आहे CnH2n. अल्केन्सचे सामान्य सूत्र कोणते आहे? बी हे उत्तर बरोबर आहे. कृष्णा, very good. प्रश्न क्रमांक 3, मॅगिनॉट लाईन कोणत्या देशादरम्यान अस्तित्वात आहे? पर्याय आहेत नामिबिया आणि अंगोला, USA आणि कॅनडा, फ्रान्स आणि जर्मनी, जर्मनी आणि पोलंड. चला लवकरात लवकर उत्तर द्या. मॅगिनॉट लाईन कोणत्या देशादरम्यान अस्तित्वात आहे? तर कोणत्या देशादरम्यान आहे? तर फ्रान्स आणि जर्मनी. फ्रान्स आणि जर्मनी. प्रश्न क्रमांक 4, महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते? महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते? पर्याय आहेत पुणे, कटगुण, रत्नागिरी, काटोल. महात्मा ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कोणते आहे? लवकरात लवकर द्या उत्तर. तर महात्मा फुले यांचे मूळ गाव आहे कटगुण. ए बी हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 5, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कोणाचा उल्लेख कराल? पर्याय आहेत उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. पर्याय आहेत उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री. तर काय उत्तर? उपराष्ट्रपती. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 6, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर पर्याय ए आहे थेम्स, नायगर, मॉस्को, मिसिसिपी. चला द्या लवकरात लवकर उत्तर द्या. लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कोणत्या नदीकाठी आहे? नदीकाठी. लवकरात लवकर उत्तर द्या. तर याचे उत्तर आहे थेम्स. थेम्स या नदीकाठी वसलेले आहे. कोणते? लंडन हे शहर. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी पाण्याचे अतिशुद्ध रूप कोणते? खालीलपैकी पाण्याचे अतिशुद्ध रूप कोणते? पर्याय आहेत समुद्राचे पाणी, खनिज पाणी, नळाचे पाणी आणि पावसाचे पाणी. खालीलपैकी पाण्याचे अतिशुद्ध रूप कोणते? कोणते आहे? पर्याय आहेत समुद्राचे पाणी, खनिज पाणी, नळाचे पाणी आणि पावसाचे पाणी. काय उत्तर? चला द्या लवकरात लवकर. कोणते आहे? तर पावसाचे पाणी. अतिशुद्ध रूप कोणतं आहे? पावसाचे पाणी.
प्रश्न क्रमांक 8, उपराष्ट्रपती यांचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? पर्याय आहेत 3, 4 वर्ष, 5 वर्ष, 6 वर्ष. उपराष्ट्रपती यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर पर्याय आहे ए 3 वर्ष, बी 4 वर्ष, सी 5 वर्ष, डी 6 वर्ष. लवकरात लवकर उत्तर द्या. तर काय आहे उत्तर याचं? सी 5 वर्ष. उपराष्ट्रपती यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो. प्रश्न क्रमांक 9, पेशीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पेशीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पर्याय आहेत William Harvey, Hawkins, Robert Hooke यापैकी नाही. पेशींचा शोध खालीलपैकी कोणी लावला? काय पर्याय? William Harvey, Hawkins, Robert Hooke यापैकी नाही. तर याचे काय उत्तर आहे? Robert Hooke. पेशींचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुक यांनी लावला. प्रश्न क्रमांक 10, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत वैनगंगा, पैनगंगा, वर्धा, इंद्रावती. सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत वैनगंगा, पैनगंगा, वर्धा, इंद्रावती. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. तर याचे उत्तर आहे बी पैनगंगा. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी काय सर्वात उत्तम विद्युत वाहक आहे? पर्याय आहेत ॲल्युमिनियम, चांदी, लोकर, लाकूड. प्रश्न क्रमांक 11, उत्तम विद्युत वाहक काय आहे? ॲल्युमिनियम आहे का, चांदी, लोकर, लाकूड यापैकी काय आहे? तर काय आहे? चांदी.
सर्वात उत्तम विद्युत वाहक काय आहे? चांदी. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणता रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो? ड जीवनसत्वाच्या अभावी होतो कोणता पर्याय? ए रातांधळेपणा, बी मुडदूस, सी बेरीबेरी, डी स्कर्व्ही. चला लवकरात लवकर उत्तर द्या. काय खालीलपैकी कोणता रोग ड जीवनसत्वाच्या अभावी होतो? पर्याय आहेत रातांधळेपणा, मुडदूस, बेरीबेरी, स्कर्वी. काय उत्तर? मुडदूस. ड जीवनसत्वाच्या अभावी होणारा रोग कोणता आहे? मुडदूस. प्रश्न क्रमांक 13, चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? पर्याय आहेत 1974, 1966, 1969, 1970. चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या साली सुरू झाली? कोणत्या साली? तर 1969 साली. चौथी पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1969. प्रश्न क्रमांक 14, भारतीय अर्थव्यवस्थेत सध्या कोणते क्षेत्र जलद वाढीचे क्षेत्र आहे? पर्याय ए प्राथमिक, द्वितीय, सेवा, बाह्य. तर कोणते क्षेत्र आहे? सेवा. प्रश्न क्रमांक 15, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? पर्याय A Gadchiroli, B Bhandara, C Amravati, D Yavatmal. मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? पर्याय ए गडचिरोली, भंडारा, अमरावती, यवतमाळ.
तर अमरावती उत्तर बरोबर आहे. काय आहे? अमरावती जिल्ह्यात. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात, कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र? पर्याय आहे लातूर, मुंबई उपनगर, अहिल्यानगर, जालना. सर्वात कमी वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहेत लातूर, मुंबई उपनगर, अहिल्यानगर, जालना. तर कोणत्या? लातूर जिल्हा. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात जंगले व प्राणी आहेत? पर्याय आहेत विदर्भ, मराठवाडा, कोकण, वरील सर्व. जंगले व प्राणी मोठ्या प्रमाणात कुठे आहे? तर याचे उत्तर आहे विदर्भ, विदर्भामध्ये. प्रश्न क्रमांक 18, तिरुचिरापल्ली हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? पर्याय आहेत कावेरी, कृष्णा, गंगा, ब्रह्मपुत्रा. कावेरी, कृष्णा, गंगा, ब्रह्मपुत्रा. तर कोणतं आहे उत्तर? कावेरी. कोणता आहे? कावेरी. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा कोणता? पर्याय आहेत वर्धा, नागपूर, सिंधुदुर्ग, पुणे. महाराष्ट्रातील पहिला साक्षर जिल्हा. पर्याय आहेत वर्धा, नागपूर, सिंधुदुर्ग, पुणे. तर काय उत्तर याचं? सी, सिंधुदुर्ग.
प्रश्न क्रमांक 20, भारतातील मोफत 4G wifi सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? 4G wifi सेवा मोफत. पर्याय आहेत इस्लामपूर, सांगली, मुंबई, ठाणे, पनवेल, रायगड. प्रश्न क्रमांक 20, भारतातील मोफत 4G wifi सेवा देणारी पहिली नगरपालिका कोणती? पर्याय आहेत A Islampur, Sangli, B Mumbai, C Thane, D Panvel, Raigad. तर काय उत्तर आहे याचं? इस्लामपूर, सांगली. प्रश्न क्रमांक 21, निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय आहेत कलम 321, कलम 324, कलम 345, कलम 350. प्रश्न क्रमांक 21, निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय ए कलम 321, बी कलम 324, सी कलम 345 आणि डी कलम 350. काय उत्तर याचं? कलम 324. निवडणूक आयोगाची स्थापना 324 कलमनुसार केली आहे. प्रश्न क्रमांक 22, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय आहे 218, कलम 240, कलम 280, कलम 380. नमस्कार गणेश दादा, नमस्कार. प्रश्न क्रमांक 22, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय आहेत ए कलम 218, बी कलम 240, सी कलम 280, डी कलम 380. काय उत्तर?
कृष्णा 280, गणेश दादा 280 उत्तर दिलेले आहे. तर काय याचं उत्तर? कलम 280. वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? तर कलम 280. प्रश्न क्रमांक 23, लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? प्रश्न क्रमांक 23, लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय आहेत ए कलम 215, बी कलम 270, सी कलम 305, डी कलम 315. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली आहे? पर्याय आहेत कलम 215, कलम 270, कलम 305, कलम 315. तर याचे उत्तर आहे कलम 315. 315. गणेश दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 24, no money for terror, no money for terror परिषदेचे यजमान कोणता देश आहे? पर्याय आहे A Russia, B Bharat, C Sri Lanka, D Bangladesh. चला लवकरात लवकर उत्तर द्या. नो मनी फॉर टेरर परिषदेचे यजमान कोणता देश आहे? पर्याय A Russia, B Bharat, C Sri Lanka, D Bangladesh. काय आहे याचं उत्तर? बी भारत. कृष्णा गणेश दादा व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 25, भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित रॉकेटचे नाव काय आहे? भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित रॉकेटचे नाव काय आहे? पर्याय आहेत Akash, B Vikram S, C Vikrant S, D Surya.
चला, लवकरात लवकर उत्तर देत चला. भारतातील पहिल्या खाजगीरित्या विकसित रॉकेटचे नाव काय आहे? पर्याय आहे A Akash, B Vikram S, C Vikrant S, D Surya. तर काय आहे उत्तर याचं? बी विक्रम यस. बी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 26. प्रश्न क्रमांक 26. गांधीगाम जगातील सर्वात उंच मतदान केंद्र कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? पर्याय A Himachal Pradesh, B Assam, C Sikkim, D Jammu आणि काश्मीर. हॅलो, नेटवर्क कमी झाला का? गेली.